Kupekar sir त्यांनी एक नवोपक्रम चालू केलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला आगाऊपणा केला, तुम्हाला शिक्षा मिळते, त्याऐवजी ते सर काय करतात, तुम्हाला एक छोटंसं क्रांतिकारकांचं, समाजसुधारकांचं पुस्तक वाचायला देतात. त्यामुळे काय व्हायला लागले, तुमच्या ज्ञानात भर पडत्या. अशी गोड शिक्षा प्रत्येक विद्यार्थ्याला स्कूलमध्ये मिळावी अशी तर माझी इच्छा आहे. आणि त्याच्यामुळे ग्रंथालय त्याचा फायदा होणार आहे. त्यानिमित्तानं जेवढी आपली लायब्ररीत बुक्स आहेत तेवढे तुमच्याकडून सगळ्यांच्याकडून वाचून होणार आहे. त्यामुळे अशी जर सगळ्यांनीच पनिशमेंट सगळ्या विद्यार्थ्यांना दिली तर जेवढे आपले 11,000 ग्रंथालयातली पुस्तकं आहेत तेवढी सगळे वाचून तुमच्याकडून होणार आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही वाचलेत का कोणी पुस्तकं? तुम्हाला पनिशमेंट अशी मिळाली का?
हो मॅडम, मला पनिशमेंट एकदा मिळाली होती. मी वर्गात मुद्दामून का नाही कागद फाडून फेकत होतो, तेव्हा कुपेकर सरांनी मला बघितलं आणि त्यांनी मला पनिशमेंट द्यायचे ठरवले. मला वाटलं आता सर मला मारतील, पण सरांनी तसं नाही केलं. सरांनी मला ग्रंथालयातील एक पुस्तक आणून दिले. ते मला दिले व त्यांनी एक असे पुस्तक आणून दिले होते जे मी आवडीने वाचले. त्याच्यामुळे मला ही शिक्षा आणखी एकदा करावीशी वाटते, कारण ते मला पुस्तक वाचण्याचा एखादा छंदच लागला आहे मॅडम.
त्या निमित्तानं फरक पडतो, वाचनामध्ये तुमच्या भर पडते. आणि एक व्यक्तिचरित्र, आपल्या आयुष्यात आपण एखाद्या व्यक्तीचं चरित्र वाचून गेलं त्या व्यक्तीची आपल्याला ओळख होते.